सकल मराठा समाज सोलापूर शहर जिल्ह्यातील प्रमुख मराठा बांधवांची बैठक छत्रपती शिवाजी प्रशाला इथं पार पडली.
सोलापुरातील छत्रपती शिवाजी प्रशालेत आयोजित बैठकीला मोहोळ, बार्शी, मंगळवेढा, माढा, पंढरपूर, सांगोला, माळशिरस, करमाळा, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर तालुका आणि उत्तर सोलापूर तालुक्यातून मराठा बांधव उपस्थित होते. प्रास्ताविक प्राध्यापक गणेश देशमुख यांनी केलं. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा जनजागरण शांतता रॅलीमध्ये संपूर्ण जिल्ह्याचा सहभाग असावा म्हणून सकल मराठा समाज सोलापूर जिल्हा कमिटी संपूर्ण जिल्ह्याचा दौरा करणार असून ज्या दिवशी मनोज जरांगे पाटील रॅलीची तारीख घोषित करतील त्याच दिवसापासून जिल्हा कमिटी संपूर्ण तालुका दौरा आखेल, अशी माहिती प्राध्यापक गणेश देशमुख यांनी प्रास्ताविकातून दिली. यावेळी बोलताना माऊली पवार म्हणाले की मनोज जरांगे पाटील यांची दहशत संपूर्ण राजकीय लोकांना महाराष्ट्रात आहे. संपूर्ण महाराष्ट्र मनोज जरांगे पाटील यांच्या मागे उभा आहे. त्यामुळं मराठ्यांचा ओबीसीमध्ये समावेश करावाच लागेल. जर नाही केला तर लोकसभेला जसा दणका दिला तसाच विधानसभेला दाखवला जाईल. रॅलीची सभा छत्रपती शिवाजी महाराज चौकात स्टेज उभा करून छत्रपती संभाजी महाराज चौकातून छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत रॅली काढण्यात येईल.
जरांगे पाटलांनी कालच सांगितलं की वीस तारखेपासून परत आमरण उपोषण चालू करणार, पण सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीनं ठराव झाला की याच्या पुढे त्यांनी आमरण उपोषण करू नये आणि त्यांना विनंती करण्यात आली की लवकरात लवकर सोलापूर शहरासाठी शांतता रॅलीचं आपण आयोजन करणारच आहोत, पण त्याच्या नियोजनामध्ये स्टेज कुठं असावा, तर स्टेज हा छत्रपती शिवाजी महाराज चौकात असून दोन्ही साईडनी एकवीस सप्टेंबर दोन हजार सोळाचा मोर्चा निघाला होता, त्याच्यापेक्षा मोठ्या ताकदीने लोक उद्याच्या शांतता रॅलीमध्ये, शांतता रॅली बहुतेक या महिन्या अखेरीस होण्याची शक्यता असून दुसऱ्या टप्प्यामध्ये पहिलं शहर हे सोलापूर असणार आहे, त्यानंतर पुढच्या शहरांचा नंबर लागणार आहे. मराठा आरक्षणाला मराठ्यांना ज्या पद्धतीनं वेगळं पाडून एक षडयंत्र रचलं जात आहे की मराठा समाज ही जातीवादी आहे, मराठा समाजाला एकटं पाडायचा प्रयत्न केला जात आहे, त्यासाठी शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलं असून सर्व समाजातील सर्व बांधवांना आपण या शांतता रॅलीमध्ये सहभागी होण्याचं आवाहन करणार आहोत.
राजन जाधव यांनी शिस्त पाळण्याविषयी मार्गदर्शन केलं. विजय राऊत यांनी बार्शी तालुक्यातून सर्वात जास्त कुणबी दाखले काढले तसंच इतर तालुक्यातून दाखले काढावेत असं आवाहन केलं. याप्रसंगी करमाळ्याचे रामदास झोल, सचिन कदम, उदयसिंह पाटील, महेश पवार, रणजित कदम, निर्मला शेळवणे यांनी आपले विचार व्यक्त केले. या बैठकीला पुरुषोत्तम बर्डे, माऊली पवार, प्राध्यापक गणेश देशमुख, राजन जाधव, पद्माकर काळे, श्रीकांत डांगे, प्राध्यापक जी के देशमुख, श्रीरंग लाले, महेश पवार, रामदास झोल, विजय राऊत, सचिन काळे, निर्मला शेळवणे, संजीवनी मुळे, मनीषा नलावडे, प्राजक्ता अजिंक्य पाटील, बाळासाहेब मोरे, प्रकाश ननवरे, नाना चव्हाण, शंभूराजे जयवंतराव जगताप, रणजित सिंह शिंदे, शिवाजीराव चापले, रणजित कदम, प्राध्यापक संजय जाधव, अमोल भोसले, राम साठे, आबा सावंत, उदय देशमुख, सुरेश जगताप, संजय साळुंखे, आबा नवगिरे, सौरभ साळुंखे, पिंटू माने, प्रशांत देशमुख, विश्वास चव्हाण, गणेश भोसले आदी उपस्थित होते.